आता या मशीन
अंडी ही फ्रीजमध्ये ठेवलेली नको आहेत.
नाही नाही, अजिबात वापरायची नाही. फ्रीजमधली अंडी नाही चालणार आपल्याला. हां, तर नाही, आणि ऊन डायरेक्ट ऊन येईल अशा ठिकाणी आपण संग्रह नाही करायचा, अंडी जमा नाही करायची.
अच्छा, उन्हात सुद्धा नाहीत पाहिजे. ठिकाणी पण ठेवायचे नाही.
हां, म्हणजे डायरेक्ट ऊन आल्याने सुद्धा अंड खराब होऊ शकतं.
अच्छा,
त्यामुळे अशा ठिकाणी सर्वात आधी बेस्ट आहे की जर तुम्ही अंडी जमा करताय तर ती मडक्यात केलेली सर्वात चांगली, ते सर्वात नैसर्गिक पर्याय आहे.
ठीक.
तर ते तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे. आता बघा याचा अलार्म बंद झाला आहे, बरोबर. आपलं काम चालू आहे, मशीन त्याचं काम करते, ऑटोमॅटिक अलार्म बंद केलं कारण की त्याला जे पाहिजे त्या रेंजला ते आलेलं आहे. तर हे सगळं ऑटोमॅटिक होणार आहे, आपल्याला करायची गरज नाही. ठीक आहे.
आता आपण जेव्हा मशीन चालू करतोय, ही सेम प्रोसेस पहिल्यांदाच अशीच येणार.
हां, पहिल्यांदा तर ते मिसमॅचच असणार आहे, कारण की आपण मशीन चालू केल्यावर तिथे लोकल काय टेम्परेचर आहे त्यानुसार चालू होणार.
अच्छा,
जसं आता सकाळ सकाळी जेव्हा आम्ही चेकिंगला लावली होती, काल पण आम्ही चेकिंग केली होती, तर काल दिवसभर आता जसं दिसतंय तसं दिसलं, पण सकाळ सकाळी आल्याबरोबर काय होणार, वातावरण थंड होतं, पाऊस पडलेला होता, टेम्परेचर 26पासून चालू झालं, ते हळूहळू वाढता वाढता.
आता चालू करण्याची प्रोसेस कोणती? पहिल्यांदा बटन दाबून चालू करणं किंवा पहिले अंडी ठेवणं?
नाही नाही नाही, मशीन वापरताना आम्ही स्पष्ट काय सांगतो, मशीन अंडी लावण्याच्या आधी 2-3 तास मशीन अशीच मोकळी चालू करून घ्या. म्हणजे नाही नाही, बंद करूनच, तोपर्यंत तुमचं मेंटेन नाही होणार आहे ना तुम्हाला.
म्हणजे डोर ओपन का बंद करून? अच्छा, म्हणजे 2 तास अगोदर.
म्हणजे मशीन चालू करताना सिम्पल प्रोसेस काय आहे की पाणी ठेवणे, फॉगर लावणे, सगळं कनेक्शन आपलं लावून घेणे, म्हणजे ट्रेचं कनेक्शन आणि मेन कनेक्शन एवढं चालू करून अंडच फक्त नाही ठेवायचं, बाकी जसं आपल्याला वापरायला सांगितलं तसं सेम वापरायचं.
अच्छा, हां,
2-2.5 तास मशीन चालू करून ठेवायची, ऑटोमॅटिक ते कसं चालू होतंय कसं बंद होतंय समजून घ्यायचं.
अच्छा,
म्हणजे सगळं सेट केलेलं असतं पण तुम्हालाही समजणं गरजेचं आहे. <coughs> त्यामुळे 2 तास मशीन चालू करायची, सगळं प्रॉपरली चेक करायचं आणि त्याच्यानंतरच मग अंडी ठेवून वापर करायचा. ठीक आहे,
ठीक. म्हणजे 2 तासानंतर किंवा 2.5 तासानंतरच मग अंडी ठेवायची.
अंडी ठेवायची जेणेकरून एक एक गोष्ट तुमच्या लक्षात येते. जसं आता सरांनी 8900वाली फॉगरवाली मशीन घेतली, तर मी त्यांना पण तेच सांगितलं की मशीन चालू केल्यानंतर तुम्ही 2 तास तरी मशीन चालू ठेवा, त्याच्यानंतर समजून घ्या, मग तुम्ही अप्लाय करा, कारण की समजून घेणं गरजेचं आहे. आता तुमची मशीन थोडी वेगळी आहे, यांची मशीन थोडी वेगळी आहे, त्यांची फायबर बॉडीतली होती. ठीक आहे, आता याच्यात जेवढे फंक्शन आहे तेवढे त्याच्यात नव्हते, पण ती पण बेस्ट रिझल्टवालीच आहे. पण फक्त काय असतं, थोडे थोडे फंक्शन बदलतात असं असतं ते. ठीक आहे, आणि याची वॉरंटी पण आपल्याला 1 वर्षाची आहे, म्हणजे सगळ्या इलेक्ट्रॉनिक पार्टची 1 वर्षाची वॉरंटी आहे, फक्त फॉगरची वॉरंटी नसते. तर आपण फॉगर त्याच्यासाठी एक्स्ट्रा दिलेला आहे तुम्हाला.
आणि फॉगर खराब झालेला आपल्याला कसं समजणार त्याच्यामध्ये?
काही अडचण आता बघा इथे वेटचं इंडिकेटर आत्ता जस्ट चालू आहे, बरोबर. आता वेटचं इंडिकेटर चालू आहे म्हणजे आपण मशीन उघडली, आपला फॉगर इथे चालू आहे, बरोबर.
अच्छा, अच्छा, हं,
जवळून दाखवतो तुम्हाला.
अच्छा,
वेटचं इंडिकेटर चालू आहे म्हणजे फॉगर आपला चालू आहे.
चालू आहे.
जर समजा तुमचं वेटचं इंडिकेटर चालू आहे आणि फॉगर बंद आहे, याचा अर्थ तुमचा एकतर फॉगर बंद पडला आहे किंवा हा ॲडॅप्टर आपण जो लावला आहे तो लूज असू शकतो.
फॉगर चालू आहे म्हणजे ती लाईट वगैरे लागते तर चालू आहे.
हां, चालू आहे, अशी वाफ बनली पाहिजे.